अपना भिडू बच्चू कडू, अपना भिडू बच्चू कडू, अपना भिडू बच्चू कडू. अरे जंगली रम्मी पे आओ ना, अरे जंगली रम्मी पे आओ ना. अरे या कृषी मंत्र्याचा राजीनामा, कृषी मंत्र्याचा राजीनामा, मंत्र्याचा राजीनामा, या जुगार खेळणारा कृषी मंत्र्याचा राजीनामा. अरे या जुगार
शेतकऱ्यांची कर्जमाफी व्हावी, सातबारा कोरा व्हावा तसेच दिव्यांगांचे हक्काचे मानधन त्यांना मिळावे या मागण्यांसाठी प्रहार जनशक्ती पक्ष प्रहार दिव्यांग क्रांतीच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी शिर्डीतील छत्रपती शिवाजी महाराज चौकात जोरदार घोषणाबाजी करत चक्काजाम आंदोलन सुरू केल्यानं नगर मनमाड महामार्गावर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. कर्जमाफी व्हावी, दिव्यांगांना हक्काचं मानधन मिळावं या मागण्यांसह राज्याचे जबाबदार कृषी मंत्री भर विधानसभेत रमी पत्ते खेळत असल्याचा तीव्र निषेध करत कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी करत जोरदार घोषणाबाजी केली आहे. यावेळी शिर्डी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक रणजित गलांडे यांनी आपल्या ताफ्यासह चोख बंदोबस्त ठेवत कोणताही अनुचित प्रकार होणार नाही याची खबरदारी घेतली. तसेच वाहनांच्या दुतर्फा रांगा लागलेल्या असल्यानं साई भक्तांना दुसरीकडून वाहतूक वळवत रस्ता मोकळा केला. या आंदोलनात प्रहार जनशक्ती पक्षाचे तालुका अध्यक्ष अमोल बाणाईत, शहर अध्यक्ष विकी मिसार, दिव्यांग क्रांतीचे तालुकाध्यक्ष विजय काकडे, नितीन भन्साळी, सुरेश गुगळे, कैलास यादगुडे यांसह पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
निवडणुकीच्या पूर्वी सरकारला सत्तेमध्ये यायचं होतं आणि यांनी शेतकऱ्याची फसवणूक या ठिकाणी केलेली आहे. मागील काही काळामध्ये महाराष्ट्रामध्ये आंदोलन उभारलं होतं, त्याच्याच पार्श्वभूमीवर नामदार बच्चूभाऊ कडू आमचे शेतकरी नेते उपोषणासाठी बसलेले होते. त्याच्यापैकी 18 मागण्या होत्या. जवळजवळ 18 मागण्यापैकी 6 मागण्या सरकारने पूर्ण केल्या आहे आणि शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी जी समिती होती नेमलेली होती ती समिती माझ्या मते त्यांनी आता जाहीर केलंय की आम्ही समिती नेमली म्हणून, पण त्या समितीचा जो आढावा आहे, जो अहवाल आहे तो काहीच पुढे येऊ नाही राहिला. तर त्या संदर्भामध्ये आज आमचे नेते बच्चूभाऊ कडू यांच्या मार्गदर्शनाखाली, यांच्या आदेशानुसार संपूर्ण महाराष्ट्रभर आज चक्काजाम आंदोलन चालू आहे. त्याच पार्श्वभूमीवर आज श्री साईबाबांच्या शिर्डीमध्ये पाण्याच्या टाकी खाली छत्रपती शिवाजी महाराज चौक या चौकामध्ये आज आम्ही सर्व आंदोलन करतोय आणि आमची या ठिकाणी सरकारला हीच मागणी आहे का सरकारने दिलेला जो शब्द होता का आम्ही शेतकऱ्याची कर्जमाफी करू आणि संपूर्ण सातबारा कोरा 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 करू, आणि सरकारने शेतकऱ्यांना फसवलेलं आहे. आणि दुसरं, हे या सरकारमधील काही मंत्री आहेत, कोणी बुक्क्या मारतंय, कोणी लोकांना मारतंय, हे नालायक झालेले आमदार आहेत काही लोक. आणि याच्याच सोबत सगळ्यात महानालायक जर असेल तर कृषी मंत्री आहे. या कृषी मंत्री प्रत्येक टायमाला शेतकऱ्यांविषयी ज्या टायमाला विषय येतो काहीतरी वेगळं बरळत असतो. तर ह्या कृषी मंत्र्यांनी देखील या ठिकाणी राजीनामा दिला पाहिजे. अहो, आपण एक जबाबदार कृषी मंत्री आहात आणि आपणही विधान परिषदेमध्ये, विधानसभेमध्ये जर पत्ते खेळत असन, रम्मी खेळत असन, तर लोकांनी कोणाकडे बघायचं, काय करायचं? अरे नालायक सरकार आहे. या कृषी मंत्री सुद्धा हा नालायक माणूस आहे. या कृषी मंत्र्याचा राजीनामा घेतला पाहिजे. याला म्हणजे शेतकऱ्याची कुठल्याही प्रकारची जाणीव नाहीये आणि रम्मी खेळणारा माणूस आहे हा. माझं एवढंच म्हणणं आहे का जर स्वतः कृषी मंत्री म्हणतो, पहिलं म्हणतो शेतकरी भिकारी आहे आणि आता म्हणतो सरकार भिकारी आहे. अहो, डोकं ठिकाणावर नाही या सरकारचं. हे नालायक सरकार. या कृषी मंत्र्याची हकालपट्टी केली पाहिजे अशी आमची मागणी आहे सरळ. आणि कृषी मंत्र्याला पण असं म्हणणं आहे, आमचं सगळ्यांना म्हणणं आहे सरकारला, जर तुमच्या तिजोरीमध्ये जर पैसा नाहीये ना, तर सगळ्या शेतकऱ्यांना आणि सगळ्यांना आम्ही पत्ते खेळतो रोडला बसून आणि या पत्त्यामधून झालेली जी रक्कम आहे ही सरकारला पाठवतो किंवा तुम्ही पत्ते खेळा, तुम्ही रम्मी खेळा, तुम्ही जंगली रम्मी खेळा आणि तो जितलेला पैसा आहे ना, तो शेतकऱ्याच्या कर्जमाफीसाठी तुम्ही वापरा. नालायक सरकार आहे. या सरकारचं अजून पण सांगितलं आम्ही सगळ्यांनी, अरे या सरकारचं करायचं काय?
आजचं आंदोलन या संदर्भात आहे की शेतकऱ्यांची कर्जमाफी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी शेतकऱ्यांच्या संदर्भात ते म्हणले होते की शेतकऱ्यांची कर्जमाफी 7-12 कोरा आणि कोरा कोरा हे होणार होतं आणि त्यांचेच काही मंत्री रम्मी खेळताय, रम्मी खेळताय. जर त्यांच्याकडे जर त्यांच्या तिजोरीत जर पैसा जर नसेल तर त्यांनी रम्मी खेळून तरी शेतकऱ्यांचे पैसे द्यावा, ही आमची शेतकऱ्यांची मागणी आहे. फक्त शेतकऱ्यांना फक्त हे गेंड्याच्या कातडीचं सरकार फक्त शेतकऱ्यांना आश्वासन देतं आणि दिव्यांगांना एवढी मागणी आहे, दिव्यांगाला 6,000 मानधन हा मिळालाच पाहिजे.
आज शिर्डीमध्ये चक्काजाम आंदोलन करण्यात आलेलं आहे. हे झोपलेलं सरकार साईबाबाच्या पावनभूमीमधून एक साईबाबांना प्रार्थना करतो की या झोपलेल्या सरकारला जागा करण्याची वेळ आलेली आहे आणि या शिर्डीमधून बाबा सद्बुद्धी देवो की या झोप लवकरच शेतकऱ्यांची कर्जमाफी किंवा अन्यथा या लवकरच या सरकारवर दांडा फिरल्याशिवाय राहणार नाही साईबाबांचा. दिव्यांगांना 6,000 मिळायला पाहिजे. 7-12 कोरा कोरा मुख्यमंत्री म्हणले तसं 7-12 कोरा झालाच पाहिजेत. कामगार, शेतकरी, कष्टकरी यांना सर्वांचे जे मागणे आहे, ते लवकरात लवकर पूर्ण कराव्या. हे फक्त ट्रेलर आहे, अजून पिक्चर बाकी आहे. कृषी मंत्र्यांनी तात्काळ राजीनामा द्यावा. तर ते म्हणते की आम्ही जाहिरात आलती, जाहिरात नाही, स्पष्टपणे दिसतंय तर ते रमी खेळतात. तर त्यामुळे आम्ही जर काही येत्या काळी त्यांनी राजीनामा नाही दिला तर प्रत्येक शेतकरी आम्ही पत्ते खेळून पत्ते खेळून डाव उघडपणे मांडू.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! शिर्डी येथील साई गुरुकुल इंग्लिश मीडियम स्कूल शैक्षणिक वर्ष 2025-2026साठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली असून play group, nursery, junior KG, senior KG, इयत्ता पहिले ते इयत्ता 10वी व 11वी 12वीच्या आर्ट, कॉमर्स आणि सायन्स विद्यार्थ्यांसाठी प्रवेश प्रक्रिया सुरू. 100% निकालाची परंपरा असलेली संस्था. नवीन भव्य इमारत, डिजिटल क्लासरूम, विविध खेळांची सुविधा, अनुभवी शिक्षक वृंद, स्पोकन इंग्लिशवर भर, पुस्तकांबरोबर प्रत्यक्ष अनुभवातून शिक्षण, सांस्कृतिक कार्यक्रम यांसह विविध वैशिष्ट्य असलेली अग्रणी स्कूल. तर त्वरा करा, आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. ठिकाण Sai Gurukul English Medium School, Shirdi Pimpalwadi Road, Shirdi. संपर्क: चेअरमन प्राध्यापक तानाजी वामनराव गोंदकर पाटील, व्हाईस चेअरमन सौ कांचन तानाजी गोंदकर पाटील, मुख्याध्यापक प्राध्यापक सौ मंगला एन कुरे मॅडम. मोबाईल क्रमांक 9822080163 तसेच 7350962585.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत, बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा: श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.